हा, नाही नाही, आपल्या आताच.
नमस्कार, मी सौ सीमा विजय एकतपुरे, अकलूज नगर परिषद प्रभाग क्रमांक बाराची उमेदवार आहे.
अरे कमी कर जरा.
या प्रभागामध्ये ज्यावेळेस आम्ही सगळीकडे संपर्क करतोय त्यावेळेस महिला भगिनींच्या खूप साऱ्या अडचणी इथे दिसून येतात. सर्वप्रथम तर इथे महिलांसाठीच नाही तर पूर्ण नागरिकांसाठी जे जे की आता आपण नगर परिषदकडे वाटचाल करतोय, नगरसेवक म्हणून आम्ही सगळेजण कार्यरत व्हाय- होण्यासाठी ह्या गोष्टी करतोय, तर हे जाणवतं की मूलभूत सुविधा खूप कमी आहेत. सगळ्यात मुख्य प्रश्न आहे तो शुद्ध पाणी आणि ते देखील चोवीस तास उपलब्ध व्हावं यासाठी आम्ही प्रयत्नशील असणार आहोत. त्याचबरोबर जे पाण्याचे पाईपलाईन आहेत ते प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत जेव्हा आम्ही पोहोचलो त्या प्रत्येक घराकडे जाताना लक्षात आलं की पा पिण्याच्या पाण्याचं पाईपलाईन अक्षरशः गटारींमधून गेलेलं आहे. त्याच्यामुळे हे दूषित पाणी प्रत्येक कुटुंबापर्यंत जात आहे आणि प्रत्येक कुटुंबाच्या आरोग्याचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि त्याच्यासाठी देखील खूप मोठं प्रमाणात काम करावं लागणार आहे. त्याचनंतर आपण इथे पाहतो की महिला भगिनींसाठी किंवा कॉलेजचा भाग आहे, इथे जी रहदारी आहे त्यानुसार महिलांसाठी शौचालय देखील इथे नाही आहे. म्हणजे जे डिजिटल टॉयलेट वगैरे आपण म्हणू शकतो त्या पद्धतीने देखील आपल्या इथे कुठल्याही प्रकारची सुविधा नाही आहे. त्यासाठी देखील आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत. ह्या सगळ्या मूलभूत गोष्टींचीच अगोदर कमतरता आहे, त्याच गोष्टी आणि त्याच गरजा पूर्ण करण्यावर सर्वप्रथम आमचा भर असणार आहे आणि त्याच्यानंतर तर नगर परिषद ही पूर्ण विकसित व्हावी आणि संपूर्ण जनतेमध्ये, इथल्या नागरिकांमध्ये, ग्रामस्थांमध्ये एक परिवर्तन व्हावं याच्यासाठी सर्व भारतीय जनता पार्टीचे आम्ही उमेदवार प्रयत्नशील राहणार आहोत.
हॅलो, मी इंटरव्ह्यू चालू आहे. हां.
ज्याप्रमाणे केंद्रामध्ये आपलं भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यामध्ये देखील आहे, त्याचप्रमाणे जिल्ह्यात आणि पर्यायाने आमच्या अकलूज नगर परिषदमध्ये सुद्धा तेच परिवर्तन घडवण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना, आमच्या नगराध्यक्षांना मताधिक्यांनी आपण सर्वांनी निवडून द्यावं हीच नम्र विनंती करते आणि पुन्हा एकदा अकलूजमध्ये परिवर्तन घडवण्याची आम्हाला संधी मिळवून द्यावी यासाठी मी पुन्हा एकदा नम्र विनंती करते. आमचे सर्व उमेदवार मताधिक्यांनी निवडून.